आपलं आनंदीमय जीवन करून टाकणारी ही शिवकथा आहे. आपल्याला यमलोकाला नाही तर शिवलोकाला नेण्याकरिता शिवमय करून टाकणारी ही कथा आहे गड्या. तर आपण या शिवकथेचा आनंद घेतला पाहिजे. बरं, सगळ्या अडचणी असतील, समस्या असतील, त्याच्यावर मात करणारी ही शिवकथा आहे. खूप सुंदर अशी शिवकथा आहे, ज्ञान देणारी ही शिवपुराण कथा आहे. या शिवपुराण कथेच्या पवित्र प्रांगणामध्ये सर्व सर्व तुमचे भक्तांचे मनोमन स्वागत करते मी या व्यासपीठाहून. तर ऐका, तुमचं गाव इतकं पवित्र आणि पुण्यवान आहे, हे प्रांगण इतकं सुंदर आणि इतकं पवित्र आहे. किती पवित्र आहे सांगू? अहो काय पवित्र असेल ही भूमी. आमचे संत मंडळी एकीकडे वर्णन करतात, पवित्र ते कूळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेते. इतकी पवित्र आणि पुण्यवान ही नगरी आहे गड्या. आणि या नगरीमध्ये चालू असलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, आणि या सप्ताहामधला आज आपला कथेचा कितवा दिवस? पहिला दिवस आहे. आपल्याला ही मनोमन श्रद्धा अंतकरणाने आपल्याला काय करायचंय? ही शिवकथा श्रवण करायचे, काही चिंतन आपल्याला करायचं आहे. ही शिवकथा आपल्याला काय शिकवते? ही शिवकथा आपल्याला ज्ञान देते. या शिवकथेमध्ये भरपूर आपल्याला काही कराय काही पाहायचे चरित्र, काही कथा पाहायच्यात. तर ऐका, शिव पार्वती म्हणजे कोण आहे? अर्धनारी नटेश्वर याचं रूप आहे. ऐका, सगळ्यामध्ये देव आहे, तुमच्या आमच्यामध्ये सर्वत्र देव आहे, परंतु आपण त्याचं साधन केलं पाहिजे, नामस्मरण नामचिंतन केलं पाहिजे. शंभू महादेवाच्या इच्छेने आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेला हा सत्संग ही मोठी गोष्ट आहे. या सत्संगाच्या बाबतीमध्ये आपण सगळेजण आपल्या भाग्यात ही शिव महापुराण ऐकण्याचं आहे म्हणून तुम्ही सर्वजण इथे बसला आहात. नाहीतर ज्याचं भाग्य नाही ते घरी झोपलेले आहेत बघा. ऐका, जे अधर्मानं जातात, जे अधर्म करतात, कुकर्मानं वागतात, त्याचाही उद्धार करणारी ही शिवमय शिव महापुराण कथा आहे. बघा, ही चांगल्यालाच चांगल्यालाच प्राप्त होते असं नाही. तर ऐका, अहो जो अधर्माच्या मागे जातो त्याला सुद्धा ही प्राप्त होते, त्याला सुद्धा शिवलोकात घेऊन जाते. ही शिव महापुराण कथा आहे. तर ऐका, या कलियुगामध्ये आल्याच्या नंतर आपण हे नामचिंतन केलं पाहिजे. नामचिंतन खूप श्रेष्ठ आहे. किती श्रेष्ठ आहे तुम्हाला सांगेल. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. तर ऐका, या कलियुगात आल्याच्या नंतर नामस्मरण हे साधन खूप पवित्र आहे.
Hello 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 हॅलो.
हे आपण साधन केलं पाहिजे. बोल पार्वती पते हर हर महादेव.
Mahadev.
ऐका, जो या प्रांगणामध्ये येतो तो भाग्यवान ठरतो. जो सत्संग ऐकतो, सत्संग करतो, नामस्मरण करतो, त्याच्याच जीवनामध्ये हा सत्संग घडत असतो. बघा, आपण पैशावाल्याला भाग्यवान म्हणत असतो, पण पैशावाले माणसं भाग्यवान नाहीत. त्यांच्यामध्ये जर नामस्मरणच नसलं तर ते भाग्यवान आहेत का? नाही. अहो, त्याच्याकडे चार पाच बंगले असू द्या, त्याच्याकडे चार पाच गाड्या असू द्या, त्याच्याकडे मर्सडीज अशा कित्येक वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या असू द्या, परंतु एखादा भिकारी वाटेनं चाललाय आणि आपल्या गाडीपाशी आला आणि म्हटला, ओ दादा भूक लागले हो, द्या ना काही खायला. तर आपण त्याला हाकलून कधी लावलं नाही पाहिजे. बरं, हाकलून आपण लावलं नाही पाहिजे. अहो काय त्याची श्रीमंती कामी? मग श्रीमंत माणूस आहे, गरीब जवळ आलाय, त्याला साधी आपण भाकरी सुद्धा देऊ शकत नाही. आपली श्रीमंती आहे का ती? मी तुम्हाला या व्यासपीठावर सांगेल, जर ऐका, आपल्या अंगावरती कपडे मळके असले तरी चालतात. ऐका बरं, आपल्या अंगावरती कपडे मळके असले तरीही चालतात, परंतु आपलं मन, आपलं अंतःकरण निर्मळ असलं पाहिजे. प्रत्येकाला मदत आपण केली पाहिजे, तो भाग्यवान आहे या ठिकाणी. असं शिवपुराण आपल्याला शिकवतं. बरं, तुम्हाला आता या कथेसाठी आपण का जमलो आहोत, काय असते शिवकथा, आणि तुम्हाला या सर्वांचा परिचय करून देते बरं का. बोलिये पार्वती पते हर हर महा.
महादेव.
तर ऐका, आपले गायनाचार्य पॅडवादक रघुनंदन महाराज थोरात, ऐका गायनाचार्य, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजून स्वागत करा. तुम्ही त्यांचं गायन ऐकलंच असेल ना? रघुनंदन महाराज थोरवे नाही तर थोरात आहेत बरं, असं कन्फ्यूज होणे. पुढे आमचे मालक ज्यांनी मला या व्यासपीठावरती बसण्याची परवानगी दिली, माझ्या आईवडिलांनंतर गुरु माझे ज्ञानोबाराया आणि दुसरे माझे मालक. आपण मालकाला पिंटूच्या पप्पा न म्हणता, ऐका, मालक किंवा धनी हा शब्द वापरा बरं का, मी आठवलं म्हणून सांगते. तर माझ्या मालकाचा परिचय करून देते. भागवताचार्य कीर्तनकार गायनाचार्य राम महाराज घ्यार पाटील, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजून स्वागत करायचंय. तर सुंदर असं ज्यांचं प्याड वादन आहे, ऐका अहो, त्या प्याड वादनापुढे डीजेही फेल जातो, ते आमचे वैभव महाराज थोरात, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळे होऊ द्या. कारण ते तुम्हाला सात दिवस या भजनाचा आनंद तुम्हाला देणार आहेत बरं का. त्यांचं आपण मनोमन स्वागत केलं पाहिजे बरं. तर ऐका, आणि आमचे जीवापाड बहिणीसारखं प्रेम करणारे तबला वादक, बोट जातात हो हे फार, अक्षय महाराज, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजून स्वागत करायचं आहे. आता मी आमचा तुम्हाला परिचय करून दिला, पण तुम्हा सर्व ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं हे शिव महापुराण कथा आयोजन केलं. बाबा फार आनंद झाला बरं, आम्हाला इथं आल्याच्या नंतर फार आनंद झाला, असं आम्हाला आमच्या हृदयात मावत नाही. फार आनंद झाला गड्या इथं आल्याच्या नंतर. काय प्रसन्न वातावरण आहे हे, जसं काही वाटतं इथे पंढरपूर नगरी वसलेली आहे. फार सुंदर आहे गड्या हे वातावरण, खूप सुंदर. आणि असा भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या या मंडळींनी राबवला, त्यांच्याकरिता नाही हो, सगळ्यांना कळावं नामस्मरण काय आहे, नामचिंतनाचे फायदे काय आहेत, शिवांचा जन्म ऐका, कार्तिकेयचा जन्म, गणेशजीचा जन्म काय आहे हे आपल्याला कळण्यासाठी या सर्वांनी काय केलेलं आहे, ग्रामस्थ मंडळींनी आयोजन नियोजन केलं आहे. फार धडपड बघा, फार धडपड चालू होती. कोणी मंडपचं पाहिलं तर कोणी व्यासपीठाचं पाहिलं नाही. प्रत्येक जणांना आपल्या आपल्या परीनं, कोणी बॅनरचं बघितलं तर कोणी भजना आम्हाला बोलवण्याचं काम केलं. फार आनंद आहे याकरिता. तर ऐका, एकदा तुमच्यासाठी तुम्हीच जोरदार टाळ्या वाजवून घ्या. आम्ही तर या व्यासपीठाहून तुम्हाला आभार मानतो. आम्हाला फार आनंद झालाय. काय सांगू गगनात मावना आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. आ
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
वाढवा वाढवा. पाव्यातला सूर जैसा ओठातून ओघळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातून ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
आनंद
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
वा वा वा, जय हो.
हो जिजनी स्वतः देणारे दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणूनी जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा. आनंद या जीवनाचा सुगंधापुरी दरवळावा.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
आनंद या जीवनाचा सुगंधापुरी दरवळावा.
तर ऐका, इतका आनंद आहे इथे, हा आनंद बाकी कुठंच मिळत नाही, हा आनंद इथंच घ्यावा लागतो बरं का. तर ऐका, हा आनंद इथंच मिळत असतो. रावणाला काही धनाची कमी नव्हती. आपण पैशावाल्याला धनवान समजतो ना, तो भाग्यवान आहे ना. कोणी म्हणत असेल मी भाग्यवान आहे, श्रीमंत माणूस आला आणि म्हटलं मी भाग्यवान आहे, नाही नाही, तो भाग्यवान नाही, तो खोटं बोलतोय, तो भाग्यवान नाही. अहो, रावणाला किती मोठी संपत्ती होती, धनाने मोठा होता, बलाने मोठा होता, सगळ्याने मोठा होता. तेहतीस कोटी देवदेवतांनी त्याच्या बंदीखान्यात त्यानं कोंडलं होतं. रावण काय कमी लहान होता का? ऐका, सगळी लंका सोन्याची, आपलं एखादं घर तरी सोन्याचं. त्याला दहा मस्तक होती, आपल्याला किमान पाच तरी भुजा आहेत का कोणाला? का हो माय, आहे का कोणाला? मग आपण भाग्यवान आहोत का? आपण भाग्यवान नाही गड्या. ऐका, त्याला दहा भुजा होत्या पण एक सुद्धा मस्तक कामाचं नव्हतं. त्याच्या जीवनामध्ये सत्संग नव्हता. पैशावाल्याला भाग्यवान म्हणता येणार नाही. ऐका, श्रीमंत असू द्या आणि त्याच्या जीवनामध्ये सत्संग असला तो व्यक्ती मात्र भाग्यवान आहे. श्रीमंत आहे, गरिबांना दान करतोय, भाग्यवान आहे. भाग्यवानाचं लक्षण येते, कारण त्याच्या जीवनामध्ये नामस्मरण आहे, देवाचं नामचिंतन आहे, गरिबाची सेवा करतोय, अनाथांना दान करतोय. घरामध्ये दारामध्ये जर एखादा भिक्षुक आला ना, त्याला दान करतोय. या बाबा बसा, कपभर चहा देऊ, पाणी देऊ का, असा विचारणारा श्रीमंत माणूस या ठिकाणी भाग्यवान आहे. असे भाग्यवानाचे लक्षणं आहेत. बघा, रावणाची किती संपत्ती होती मी तुम्हाला सांगू? तुकोबारायांनी सांगितलं बघा, जगद्गुरु तुकोबाराय आहेत. फार मोठी संपत्ती होती रावणाकडे, पण नाही राहत आलं. अहो, फार मोठी संपत्ती सावकारी ज्याच्याकडे होते ते माझे जगद्गुरु तुकोबाराया, नाही राहत आलं. ज्ञानियांचे साधक, ज्ञानियांचे योगी, आपल्यासाठी ज्ञानेश्वरी हे साधन आपल्याला दिलं, नाही राहत आलं माझ्या ज्ञानोबारायाला, नाही राहत आलं. माझ्या तुमच्याकरता कसं जगायचं, कसं मरायचं हे ज्यांनी शिकवलं ना ते शिवछत्रपती शिवाजी महाराज, नाही राहता आलं. आपल्याला एक दिवस सोडून जायचंय गड्या, म्हणून हा सत्संग आपल्या जीवनामध्ये घडला पाहिजे. बरं, माझ्या शिवाजी महाराजांसाठी मी म्हणेल एक, ऐका. महाराष्ट्राच्या मातीला सुगंध तू दिलास माते, महाराष्ट्राच्या मातीला सुगंध तू दिलास माते, तुझ्या कर्तृत्वाला आणि नेतृत्वाला शतश वंदन माझे, तुझ्या कर्तृत्वाला आणि नेतृत्वाला शतश वंदन माझे. बरं, ती रणरागिणी जर नसती, ती मा जिजाऊ आई नसती, तर आपल्याला या व्यासपीठावरती बसण्याची संधी मला वाटतं कदाचित मिळाली नसती. ऐका, त्यांनी आपल्याला शिकवलं, बाई म्हणजे आधी माया शक्तीचा अवतार आहे, बाईनं खंबीरपणे उभं राहायला हवं, ही शिव महापुराण कथा शिकवते. बाईनं वेळ पडली ना, संकट आलं ना, तर आपला आपल्याला सामना करता आला पाहिजे. तिनं कधी रणचंडिका झालं पाहिजे, तिनं कधी अहो जेवण बनवताना अन्नपूर्णा झालं पाहिजे, तिनं लेकराचा सांभाळ करताना मा रेणुका झालं पाहिजे, लेकरांना ज्ञान देताना मा सरस्वती झाली पाहिजे. हे प्रत्येक अवतार आपल्यामध्ये असले पाहिजे. हे कोण शिकवतं? शिव महापुराण कथा शिकवते.